नमस्कार मित्रांनो, मी अक्षय पवार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात दिनांक 12 जुलै 2024 रोजी नवीन GR आला आहे. तर मित्रांनो, यामध्ये काय काय बदल झाले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणासह व्याप्ती वाढवण्याबाबत हा दिनांक 12 जुलै 2024चा हा GR आहे. तर मित्रांनो, इथे महाराष्ट्र शासन निर्णय काय घेतला आहे ते पाहूया. शासन निर्णय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी खालील बाबीच्या स्पष्टता करण्यात येऊन त्यात मान्यता देत आहे. तर या बाबी कोणकोणत्या आहेत ते पहा. नवविवाहित महिलेच्या बाबतीत तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य नाही. त्यामुळे विवाहित नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेच्या पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून गृहीत धरण्यात येईल. त्याच्यानंतर बघा, परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असले त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केले असेल तर अशा बाबतीत त्या महिलेचे पतीचे एक जन्मदाखला किंवा दुसरा शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र किंवा अधिवास प्रमाणपत्र गृहीत धरण्यात येईल. याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड व 15 वर्षापूर्वीचे मतदान कार्ड सुद्धा गृहीत धरण्यात येईल.
त्याच्यानंतर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वपूर्ण मुद्दा पहा.
त्याच्यानंतर मित्रांनो, आता सर्वात महत्त्वपूर्ण मुद्दा पहा. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते गृहीत धरण्यात येईल. म्हणजे मित्रांनो, आता फक्त इथे पोस्टाचेच बँक गृहीत धरण्यात येईल. त्यानंतर पहा मित्रांनो,
योजनेच्या ऑनलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेच्या फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यात गृहीत धरण्यात येईल.
त्यानंतर मित्रांनो, इथं सहावा मुद्दा पहा. सदर योजनेअंतर्गत नागरिक व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटक, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार केंद्र यांच्या पात्र महिलांचा अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता, ग्रामीणस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलेच्या यादी प्रत्येक शनिवारी व आवश्यकतानुसार गावचाळीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झालेल्या त्यांच्या निराकरण करण्यात यावे. तर मित्रांनो, यामध्ये असे काही महत्त्वपूर्ण बदल होते ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा.